मित्रांनो, लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये आमचं सरकार स्थापन झाले की लगेचच त्यांच्या अकाउंटला टाकू असे मोठमोठे आश्वासन दिले असताना आता सरकारतर्फे नवीन जी आर आलेला आहे आणि त्या जी आरची कॉपी आपल्याकडे आलेली आहे. या जी आरनुसार ज्या लाडक्या बहिणींनी फ्रॉड करून फॉर्म भरले होते, त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींनी सरकारला फसवलं, साडेसात हजार रुपये उचलले, अशा महिलांना अशा महिलांवर आता कारवाई होणार आहे. त्याचबरोबर या जी आरच्या माध्यमातून असं देखील सांगण्यात आलेलं आहे की लाडक्या बहिणीचा हप्ता आता पंधराशे येईल की एकवीसशे रुपये येईल, त्याचबरोबर येईल तर किती तारखेला येईल. आता सरकार तर स्थापन झालेलं आहे, परंतु आता आज उद्या परवा कधीपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यावर हे पैसे वितरित होणार आहेत आणि फ्रॉड केलेल्या महिलांवर पोलीस कारवाई होणार की त्यांच्याकडून साडेसात हजार रुपये हे वसूल केले जाणार, असे अनेक प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजना जवळपास जुलैमध्ये स्टार्ट झाली होती. जुलैच्या स्टा स्टार्टिंगला किंवा मिडलला ही योजना स्टार्ट झाली होती. त्यानंतर मित्रांनो, लाडक्या बहिणी जवळपास दोन कोटी अर्ज सरकारकडे गेले. दोन कोटी महिलांचे अर्ज हे सरकारला पोहोचले. तर याच्यामध्ये काही महिलांनी फ्रॉड देखील केले होते. जवळपास फ्रॉड केलेल्या महिलांना आता काय होणार आहे, तर दोन कोटीहून अधिक महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे साडेसात हजार. आता काही महिला सोडल्या ज्या महिलांनी फॉर्म भरले होते परंतु त्यांनी नंतर मॅसेजकडे लक्ष दिलं नाही, तर त्यांचा दुरुस्तीला वगैरे फॉर्म आलेला होता नारी शक्ती ॲपवर द्वारे भरलेल्या महिलांचा, त्यांना माहीतच नाही, मग त्यांचे फॉर्म दुरुस्तीला आले, ते तसेच पेंडिंगला राहून गेले. नंतर नारी शक्ती ॲप बंद पडून गेलं. नंतर अशा महिला सोडल्या तर बाकी ज्या महिला आहेत दोन कोटी, अशा महिलांना आता जवळपास जवळपास खोटे दावे करून, ज्या महिलांनी खोटे दावे करून या या योजनेचा फायदा घेतला, लाभ घेतला, अशा महिलांना या योजनेतून काढून टाकण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्यांच्यावर कारवाई होणार आहे. राज्याच्या वित्त विभागाच्या म्हणण्यानुसार असं आहे की या योजनेअंतर्गत आधीच हप्ते घेतलेल्या जवळपास दोन कोटी महिला आहेत. दोन कोटी महिलांनी या खोटे दावे करून सरकारची फसवणूक करून आपली खोटी ओळख दाखवली असं त्यांचं म्हणणं आहे. तर जवळपास कागदपत्रांची आता यांच्या उलट तपासणी होणार आहे, म्हणजे यांची कागदपत्रांची व्हेरिफिकेशन पुन्हा एकदा होणार आहे. प्रत्येक महिलेच्या दोन कोटी महिलांच्या कागदपत्रांचे व्हेरिफिकेशन होणार आहे. आता या व्हेरिफिकेशनमध्ये काय काय गोष्टी असणार आहेत आणि कोण महिला यानंतर हे व्हेरिफिकेशन झाल्यावर कोणत्या महिला पात्र ठरणार आहेत, तर बघायचं झालं तर उत्पन्नाचा पुरावा, ज्या महिलांनी अर्जदारांनी ज्या महिलांनी उत्पन्नाचा पुरावा हा फेक दिला होता, म्हणजे त्यांचं उत्पन्न हे फेक दाखवलं होतं सरकारला, तर जे जे म्हणजे जस जसं की ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्नाची अर्जाची म्हणजे उत्पन्न जवळपास अडीच लाखापेक्षा कमी असायला पाहिजे होतं, परंतु काही महिलांनी अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असताना देखील या योजनेचा फायदा घेतला होता. अशा महिलांना आता याच्यामधून वगळण्यात येणार आहे. त्यानंतरची पुढची अट बघायचं झालं तर आयकर प्रमाणपत्र. आता काही महिलांकडे आयकर प्रमाणपत्र जे महिलांची फॅमिली मेंबर्स इन्कम टॅक्स भरत होते अशा महिलांनी सुद्धा याच्यामध्ये अर्ज भरले होते आणि त्यांना सुद्धा साडेसात हजार रुपयाचा फायदा मिळाला होता. त्यानंतरच बघायचं झालं तर सेवानिवृत्त पेन्शन आणि वाहन मालकी. निवृत्ती वेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांना अतिरिक्त छाननीला सामोरं जावे लागणार आहे. आता म्हणजे काही महिलांच्या घरी फोर व्हीलर होत्या, काही महिला इन्कम टॅक्स भरत होत्या, काही महिला जवळपास पेन्शनधारक होत्या, अशा महिलांनी सुद्धा सरकारची फंड फसवणूक केलेली आहे आणि या योजनेचा फायदा घेतलेला आहे. त्यानंतर बघायचं झालं तर लँड ओनरशिप. आता काय अट होती की बाबा ज्या महिलांच्या नावावर किंवा फॅमिली मेंबरच्या नावावर पाच एकर एकरपेक्षा जास्त जमीन आहे अशा महिलांनी याच्यामध्ये फॉर्म भरू नये, अर्ज करू नये, त्यांचे अर्ज बाद करण्यात येणार. परंतु तशा महिलांनी सुद्धा फॉर्म भरले आणि त्यांना सुद्धा साडेसात हजार रुपयाचा फायदा मिळाला होता. तर अशा महिलांना पाच एकरांपेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिलांना यापासून वंचित राहावे लागणार आहे, अपात्र करण्यात येणार या महिलांना सुद्धा. आता या महिला कशा झाल्यात, आता या महिलांचं काय होणार आहे, त्यांना एक तर जवळपास संजय गांधी निराधार योजनेमध्ये सुद्धा यांना पात्र ठरवण्यात येणार नाही, या योजनेपासून आता यांना वंचित राहावे लागणार. त्याचबरोबर बघायचं झालं तर लाडक्या बहिणींपासून लाडकी बहीण योजनेपासून सुद्धा त्यांचं आता हकालपट्टी होणार आहे, ही एक अटळ गोष्ट राहणार आहे. तर त्यानंतर बघायचं झालं तर एका कुटुंबातील लाभार्थ्यांची मर्यादा होती जवळपास एका कुटुंबातील एकावन्न अधिक दाव्यांची समस्या सोडून प्रत्येक कुटुंबात दोनच. आता काय सांगितलं बाबा, एका कुटुंबातले फक्त दोनच महिला, जर एक महिला आणि तिची अविवाहित मुलगी अशी दोनच कॅन्डिडेट याच्यामध्ये पात्र ठरणार होते. आता एका कुटुंबात जर तीन मुली असतील तर तीन मुलींना तीन मुलींपैकी कोणतेही दोन जण या योजनेचा फायदा घेणार होते, परंतु अशा सुद्धा कुटुंबातील महिलांनी याचा फायदा घेतला होता. त्यानंतर काय झालं होतं, आता कुटुंबाची व्याख्याच काही जणांना समजली नाही. आता कसं राहते माहिती आहे का, जर एखाद्या कुटुंबामध्ये फॅमिली मेंबरमध्ये एक मुलगा, एक मुलगी आणि आई वडील असे असतील तर अशा महिला ते जवळपास आई आणि मुलगी याचा फायदा घेणार आणि जे लग्न झालेला मुलगा आहे त्याच्या मु बायकोलासुद्धा त्याच्या पत्नीलासुद्धा याचा फायदा होणार आहे. त्याचं कारण म्हणजे लग्न झालेल्या मुलाची फॅमिली वेगळी अशी दाखवली जाते, त्यामुळे त्या सुनेलासुद्धा त्याचा फायदा होणार होता. तर आता कोणत्या महिलांवर कारवाई होणार, एकंदरीत हे जे नियम अटी होत्या याच्यातील ज्या महिला बसणार नव्हत्या, ज्या महिला या नियम अटीमध्ये न बसताना सुद्धा त्यांनी फॉर्म भरला होता, अशा महिलांवर कारवाई होणार आहे. तर यांच्याकडून साडेसात हजार रुपये वसूल केले जाणार का, तर नाही मित्रांनो, साडेसात हजार रुपये वगैरे वसूल केले जाणार नाही. यांना आता मिळाले ते मिळाले पैसे, परंतु यानंतर सुद्धा त्यांनी जर काही छेडखानी केली फॉर्मसोबत, अर्जासोबत, म्हणजे अटी शर्ती शर्तीमध्ये न बसतासुद्धा यांनी अर्जासोबत काही परत एकदा म्हणजे काही छेडखानी केली आणि परत एकदा योजनेमध्ये बसायचा प्रयत्न केला तर अशा महिलांवर पोलीस कारवाई होणार आहे. हो मित्रांनो, आणि बाकीच्या सरकारी योजना येणार आहेत फ्युचरमध्ये, अशा योजनांपासून सुद्धा त्यांना वंचित राहावे लागणार आहे. ही एक गोष्ट. राहिला विषय, हे पैसे कधी पडतील?